कोकणातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा शिंदे गटाचे सचिन दाडवे यांनी काल पत्रकार परिषद घेत आमचे शिवसेना नेते सन्मान्य भास्करराव जाधव साहेब यांच्यावरती हो एकेरी शब्द टीका केली सचिन दाडवे अनेक वेळाला अशा वेळेस पुढे येतात की फक्त त्यांच्या ने त्यांच्या नेत्यांना त्यांच्या नेत्यांना कवर करण्यासाठी ते पुढे येतात ते कधी विकासात्मक गोष्टीवरती बोलत नाही सचिन दाडवे यांनी काल टीका करताना आमच्या नेत्यांच्या वरती टीका करताना त्यांनी आणि दाखले देताना त्यांनी एक असं के हे केलं की रामदास रामदासभाईंनी मुलांची प्रगती केली भास्करराव जाधवांनी स्वतःच्या भावांचं लक्ष दिलं नाही मुलांचं मना केलं नाही हे खरं हे सत्य बोलले सचिन दाडवे सत्य बोलले आणि म्हणून सचिन रामदास रामदासभाईंनी खरं सत्कार करावा ते सत्य बोलले म्हणून कारण हे सत्य आहे हे सगळं महाराष्ट्रात आणतो की रामदास भाईने आपल्या मुलांना आणि मुलांसाठी भावासाठी पुतळण्यासाठी आणि आता सुनेसाठी यांच्यासाठीच त्यांनी फक्त त्यांचं लक्ष केंद्रित केलेलं आहे बाकी कुठल्याही पदाधिकारी कार्य करत नाही आज आमचे येथे शंकरराव कांबळे आहेत विजयराव जाधव आहेत हे भाईबरोबरचे पूर्वीपासूनचे आज अशा लोकांना त्यांनी बागलं केलं तरी कधी त्यांना मोठी पुढे ने, होऊन पुढे येऊन देत नाही आहेत आणि त्यामुळे धाडवे बोलले ते सत्य आहे म्हणून धाडवे सत्कार रामदास कदम यांनी केला पाहिजे असं मला वाटतं धाडवे बोलले की भास्कर साहेब कलाकार आहेत ते नाचे आहेत होय माझं म्हणणं आहे कारण हिंदू धर्म परंपरेनुसार ते सोंगाड्या आहेत असं म्हटले ते सोंगाड्या आणि नाचा हा जो प्रकार आहे तो हिंदू धर्म परंपरेनुसार तो अधिकृत आहे आणि त्याला हिंदू धर्म त्याला मानतो त्या गोष्टीला आणि नाच्या सोंगाडे हे बोलले परंतु सचिन राग कशाबद्दल आला की भास्करराव जाधव साहेब रामदास भाईंना बामदास बाम असे बोलले अख्खा महाराष्ट्रात आणतो की दोघे एकमेकांची टीका करतायत त्याच्या मागे अर्थ काय आहे का का टीका करतायत अख्ख्या महाराष्ट्राला माहितीये सचिन धाडवीने पण अभ्यास करावा की भास्करराव जाधव साहेबांनी रामदास भाईंना बामदास छमछमदास असं का म्हणाले त्याच्या मागे काय कारण आहे हे सचिन धाडवेने त्याचा अभ्यास करावा सचिन धाडवे कधी विकासावरती कधी बोलेत का सचिन धाडवे कधी विकासावरती बोलेत का विकासावरती बोलायचं म्हटलं तर आज आज गृहराज्यमंत्री असलेल्या योगेश कदम यांचा खेळ अक्षरशः खड्ड्यात गेलेला आहे अख्ख्या महाराष्ट्रात टीका होती खेळच्या आणि मनसेने तर याच्यावरती स्पर्धा लावलेली आहे ही अवस्था आहे आज गृहराज्यमंत्र्यांच्या खेळमध्ये ही अवस्था आहे याच्यावरती मला वाटलं याच्यावरती सचिन धाडवे बोलतील लोकांच्या आरोग्यावरती महिलांच्या याच्यावरती ह्या कुठल्या याच्यावरती कुठलाही विषय होत नाही आज बघितलं संपूर्ण महाराष्ट्रात म्हणजे खरेदी विक्री संघायचा महाराष्ट्र खरेदी विक्री करणार महाराष्ट्र झालेला आहे आमदार खासदार यांना विकत घेण्यासाठी फक्त तिकडं हे ह्या गोष्टीकडेच सगळे सत्ताधारी वळलेले आहेत आणि जो जनतेशी निगडीत जे विषय आहेत त्या विषयवरती सचिन राडवी केव्हाही बोललेले नाहीत सचिन एवढंच म्हणेन की तुम्ही या विकासावरती बोला तुम्ही पक्षाला असं बोललात की उद्धव ठाकरे गट हा संपत आलेला पक्ष आहे नाही संपत आलेला पक्ष नाही येत्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्हाला समजेल हा पक्ष संपत आलेला आहे की हे आम्ही नक्की दाखवून देऊ एवढंच मी सचिन राणे यांना सांगू इच्छितो आपला सर्वांना आजचा पवित्र रक्षाबंधनाच्या सणाच्या निमित्तानं सर्व पत्रकांसह माझ्या सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ सर्व आमच्या सह सहकार्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि या पत्रकार सुरुवात करतो मित्रांनो सध्याच राजकारण अतिशय गरीशच्या पद्धतीनं सुरू आहे या भारतीय जनता पार्टीनं राजकारणाचा पुरता चिखल करून टाकलेला आहे आणि म्हणून कोण कुणावरती काय बोलतोय कोण कुणावरती काय बरसतोय कुणाचा पायपोच कुणालाही राहिलेला नाही काही दिवसांच्या पूर्वी शिंदे गटाचे नेते रामदास कदम यांनी खाडीपट्ट्याच्या कार्यकर्त्यांची म्हणून एक सभा घेतली त्या सभेमध्ये त्याच्या नेहमीच्या शैलीमध्ये शिवराळ भाषेमध्ये आमचे नेते भास्करराव जाधव यांच्या विषय बद्दल शिवराळ वक्तव्य केलं आणि म्हणून त्याला उत्तर देण्याकरता उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे आमचे नेते भास्करराव जाधव यांनी एक गुहागरला सभा घेतली त्यानंतर त्यांच्याच मतदारसंघामध्ये खेळच्या खाडी पट्ट्यामध्ये कोरेगावला एक सभा घेतली आणि त्यांचा त्यांच्या शैलीमध्ये त्या रामदास कदमांनी केलेल्या वक्तव्याचं खंडन केलं त्यांचा समाचार घेतला हे इथपर्यंत ठीक होत नेत्यांनी नेत्यांच्या नेत्या विरोधात बोलावं राजकारणामध्ये इथपर्यंत ठीक आहे परंतु रामदास कदमांचे जे चेनी आहेत भडवे स्वारी भडवे नव्हे ते धाडवे कोण सचिन धाडवे यांनी भास्कर केलेलं वक्तव्य आहे प्रत्येकानं आपली लायकी होऊन आपली ऐकत ओळखून प्रत्येकानं वक्तव्य करणं बोलणं अत्यंत गरजे असं मला वाटतं आणि त्या धाडवेने आपल्या गुळाखाली काय शिस्त आहे ते पहिलं पहावं अव त्या धाडवेच्या अंगावरती चेक बॉन्ड्सच्या दहा पंधरा केसेस असतील माझे नातेवाईक त्या नातेवाईकाला यानं तीन चार लाखाला फसवलंय पण घडवलंय ही देखील केस कोर्टामध्ये त्याच्या विरोधात आहे अशा पद्धतीचे अनेक फ्रॉड्स ह्या धाडवीवरती आहेत है। आणि ह्यांनी आमच्या भास्कर जाधवांच्या विरोधात बोलाव आणि म्हणून मित्रांनो त्याने जे केलेले वक्तव्य एक एक वक्तव्याचं या ठिकाणी खंडन केलं जाईल भास्करराव जाधव एका खानदानी कुटुंबामध्ये जन्मलेला आमचा नेता आहे त्यांच्या वडिलांचं नाव भाऊराव जाधव संपूर्ण जिल्ह्यामध्ये प्रख्यात असणारे त्यांचे वडील आणि भास्करराव जाधव हे कानपालाचे नेते नाहीत त्यांनी जिल्हा परिषदेपासून विधानसभेपर्यंत त्याचा राजकीय प्रवास आहे अनेक विषयांच्या वरती अभ्यास मित्रांनो भास्करराव जाधव विधानसभेमध्ये बोलायला लागले की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक वेगळं वातावरण निर्माण होतं आणि मग हे जे म्हणतात हो हो ना मंडळी भास्करराव जाधव नाच्या नाचतात सोंगाड्या सोबं काढतात पण भास्कररावांची ख्याती वेगळी आहे एखाद्या विषयावरती भास्करराव जाधव विधानसभेमध्ये बोलण्याकरता विषय घेऊन उभे राहिले की त्यांच्या अभ्यास पूर्ण शैलीनं त्यांच्या उत्कृष्ट वक्तव्यानं त्या विधानसभेमध्ये ते भऱ्याभऱ्यांना नाचवतात अशी खासियत असणारे नेते नाश्त्याचा छंद आहे तो वेगळ्या पद्धतीचा मित्रांनो भात लावून सीजन काल परवा संपलेला आहे ते उत्कृष्ट शेतकरी आहे सगळ्यांनी युट्यूबवर पाहिलेलं असेल शेताच्या बांधावरती बसून भाकरी खाणारा हा नेताय नांद्रा हा नेताय आणि पूर्वीच्या पद्धतीनं भदोरी गावून शेती लावणारा हा नेताय हे तुम्ही आम्ही सगळे पाहिले पंधरा दिवसांना दौरी गणपतीचा उत्सव येतोय त्या उत्सवामध्ये भास्करराव जाधव उत्कृष्ट जाकडी नृत्य देखील करतात अशा पद्धती त्यांची खासियत आहे शिमग्याचा सण तर वाजलाच राहिला शिमग्याच्या सणामध्ये पालखी नृत्यामध्ये भास्करराव जाधव हात धरणार नाही ढोल वाजवण्यामध्ये देखील त्यांचा कोण हात धरणार नाही असा सर्व गुण संपन्न आमचा ने हा नेता आहे आणि म्हणून सर या चेहऱ्या चौपाटीने त्यांच्यावरती ठिकाणी करावी हे चालणार नाही आणि हे आम्ही कधी कधीही घाबरून घेणार नाही हा एक मुद्दा झाला त्याच्या पलीकडे हा सचिन ताडगड म्हणतोय की भास्कर जाधवांनी आपल्या मुलांसाठी काहीच केलं नाही जे रामदास काधवांनी केलं ते दोन्ही नेत्यांच्या मध्ये जमीन आसमानाचा फरक काय मित्र आलो नीती जमणारा म्हणजे भास्करराव जाधव आहे त्यांची नैतिकता आहे मी जोपर्यंत राजकारणामध्ये कार्यरत आहे तोपर्यंत माझ्या मुलांनी मध्ये लुटफूड करायची नाही असं स्वतःला समजावून घेणार भास्करराव जाधव तरी सुद्धा आमचे विक्रांत जाधव जिल्हा दे। परिषद आले अध्यक्षपदावर पोहोचले भास्कररावने जर कधी आणलं असतं तर कधीच त्यांना आमदार करू शकले असते पण त्याने ते केलं नाही कार्यकर्त्यांना जपलं कार्यकर्ता मला कसा मोठा होईल ते पाहिलं पण इकडची बाजू त्याच्या उलट आहे मित्रांनो एकोणीशे नव्वद सालामध्ये रामदास कन्माला आम्ही या ठिकाणी कोकणामध्ये आणलं त्याच्यामध्ये आमचे शशी चव्हाण असतील आमचे शंकरराव टांडणे असतील मी स्वतः असेल त्यांना या ठिकाणी आणलं सामान्य माणसाचा आमदार केला आम्ही पण या माणसानं वैयक्तिक स्वार्था पलीकडे काहीही केलं नाही कदम कुटुंबाच्या अवतीधोतीच राजकारण फिरवत ठेवलं सगळ्यांना देशोधू लागलं आज शशी चव्हाण देखील देशोधले आहे त्यामुळे देशोधू लागले मी सुद्धा देश धोळेल आहे पण आम्ही आमच्या कर्तृत्वावरती आमचे कुटुंब सांभाळून आज या ठिकाणी गंभीरपणाला उभे पण या माणसानं माझा माझ्या पाठीमाग माझा पोरगा आमदार होईल माझ्या पोळक्याच्या नंतर दुसरा पोरगा खासदार कसा होईल माझी सून कशी आमदार होईल माझा पुतण्या कसा जिल्हा परिषद होईल माझा भाव कसा जिल्हा परिषद होईल या अशा सगळ्या गोष्टी स्वतःच्या वैयक्तिक स्वतःसाठी राबवलेल्या आहेत पहिली त्यांनी काहीही केलं नाही एकोणीशे नव्वद ला पंच्याण्णवला सत्ता आली त्या सत्तेमध्ये मंत्री पदाच्या रागेमध्ये हे महाशय उभे होते पण दादासाहेब नालवड यांच्या भाच्यासाठी बाळासाहेबांनी शब्द दिला आणि माने हे त्या ठेवल्याला मंत्री झाले आणि मंत्री झाले तीच पासून या महाशयांच्या पोटामध्ये बंडाच ट्युमर तयार होत होत तिथपासून यांची चेलबिचेल सुरू होती तरी सुद्धा बाळासाहेब यांना व्यवस्थित रुटीला आणलं अन्न नागरी पुरवठा मंत्रीपद दिलं गृहराज्य मंत्रीपद दिलं नंदी संत शेवटी त्यांना विरोधी पक्ष नेतेपद दिलं शिवसेनेचं नेतेपद दिलं उद्धव जिनी यांना पर्यावरण खात्याचं कॅबिनेट मंत्रीपद दिलं आणि मुलग्याला आमदारकी दिली एवढा सर्व वैभव मिळून यांचं समाधान कधी झालेलं नाही शेवटी बंडखर करून गेले निघून निघून गेल्यानंतर पोरग्याला खासदारकी हवी ती खासदारकी मिळाली नाही म्हणून आज मला वाटतं पर्यावरण खात्याचं मला वाटतं काय तर ते त्याला ते अध्यक्षपद दिलेलं आहे म्हणजे जी फायद्याची पद आहे एवढीच पद्धत यांनी आपल्या पदारात पाळून घ्यायची ते केलं तेवढे करून थांबलेले नाही भावाला आता जिल्हा परिषदचा अध्यक्ष करायचा आहे आणि म्हणून आमचे अजिंक्यमार युवाचे अध्यक्ष आहेत त्यांच्या मतदारसंघामध्ये तो मतदारसंघ ओपन पडला आहे त्या ठिकाणी त्याची वर्णी कशी लागेल आणि ती वर्णी लावण्याकरता यांच्या नोटा ठेवी या सुरू आहे आणि परवाची जी मिटिंग झाली ती त्याच कारणासाठी झाली मी त्या आम्ही त्या विषयावरती बोलूच हे सगळं करत असताना पुढचा एक विषय जबाबदारीने बोलतोय कदाचित विधानसभेमध्ये महिला आरक्षण पडण्याची गरज ही आहे शक्यता आहे आणि म्हणून मग जर महिला आरक्षण पडलं या मतदारसंघामध्ये जर महिला पडली तर मग आपल्या कुटुंबाच्या आप बाहेरची महिला येता कामा नये आणि म्हणून यांनी आपली ती सून आहे श्रेय कदम हिला बॅनरवरती तिला चेहरा आणायला सुरुवात केलेली आहे बाहेरची महिला येता कामा नये आणि भाष्य ढोकायला लागले माझी सून आता चांगल्या पद्धतीनं काम करते प्रचंड काम करते महिलांच्या हितामध्ये काम करते की महिला बचत गटामध्ये काम करते इथंपासून सुरुवात आहे आणि म्हणून या वैयक्तिक स्वार्थानं पछाडलेल्या कदम कुटुंबानं फार मोठ्या विकासाच्या किंवा इतर गप्पा मारू नयेत अशा पद्धतीची एक वैयक्तिक टिप्पणी अशा पद्धतीचं हे नेतृत्व आहे मित्रांनो बोलण्यासारखं खूप आहे खूप काय बोलण्यासारखं आहे आणि मग एवढं होत असताना आम्ही अधिक वेळा या ठिकाणी घेणार नाही मग ही त्यांची जी चेहरी सपाट घेत त्यांनी याच्या पुढे बोलताना खबरदार तोंड सांभाळून बोलावं हे आम्ही ही वास्तविक या ठिकाणी मांडले याच्यात ही एकही मुद्दा चुकीचा या ठिकाणी मांडण्यात आलेला नाही आणि आम्ही बोलणार पण नाही आणि म्हणून उद्याचा आमचा हा हे जे सण आहे उत्सव आहे काही ना वाटतंय आता पाठीमाग उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये काही राहिलेलं नाही उद्याचा दहे उत्सव होणार नाही गौरी गणपतीचा म्हणजे सण होणार नाही नवरात्र उत्सव इथले होणार नाही पण माझ्या मित्रांनो माझ्या पत्रकार बंधनो मी तुम्हाला या ठिकाणी अर्जुन सांगतोय हे तिन्ही सण हे पूर्व पारंपरिक आहे आणि ते अतिशय जोमान जोरानं या ठिकाणी होतील हे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना पाहायला मिळेल पत्रकार पक्षामध्ये खूप काय पण अधिक बोलणं उचित नाही असं समजा दुसरा एक तुम्हाला किस्सा जाता जाता सांगेन हे ना राग कसा काय येतो तो पहा आमच्या तळे गटामध्ये गेल्या पंधरा दिवसांच्या पूर्वी एक विचार हा तरुण गरीब तरुणाचा विंचूत अवशाचं इंजेक्शन न मिळाल्यामुळे त्याचा वली गेला आणि मग ही सत्ताधारी पक्षाची मंडळी त्या ठिकाणी आंदोलन सुरू झाल्यानंतर त्या डॉक्टर्सना जाब विचारण्याकरता आणि म्हणून मी सहज बोललो काही हायक्याच्या अंतरावरती तो जिल्हा परिषदचं हॉस्पिटल आहे की माझे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मुलाची सासरवाडी येते माजी मंत्री रामदास कामांचा मतदारसंघ तो आताचे ग्रह राज्यमंत्री जी रामदास कामांचे आहे त्या मतदारसंघ आहे तुम्ही त्या अधिकाऱ्यांना प्रश्न विचारण्याच्या अगोदर तुम्ही ह्या राज्यकर्त्यांना प्रश्न विचारा शिक्षण गेली कुठं तिथं डॉक्टर कुठं आहे एवढं बोलल्यानंतर त्यांच्या चेहऱ्या चपाट्याला मिरची लागली आणि त्याच्या इथे माझ्या बोलायला लागले कोणतो झाला तो काते काते सापड तो काते सापड तो ना भाषेत काते सापड तो माझ्या विरोधात बोलतोय ज्याने दिलेल्या माणसावर नोणी खाल्लं तो शेरा माझ्या विरोधात बोलतोय तुमची लायकी आहे का आणि म्हणून माझ्या बांधवांनो भास्करराव जाधव आणि विजयराव जाधव यांच्या विरोधात बोलण्या इतक्या लायकीचं एकही कार्यकर्ता रामदास कत्तल कर्माचा राजकीय दरबारामध्ये नाही अशी माझी वैयक्तिक खात्री आहे आणि म्हणून आपला सर्व मला या रक्षाबंधनच्या तिघाला शुभेच्छा देतो आणि माझी बोला थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र या ठिकाणी आज शिवसेना युवासेना खेड तालुक्याच्या वतीने पत्रकार परिषद आयोजित केली आहे त्यासाठी मी सर्व तुमच्या पत्रकारांचे स्वागत करतो आजचा विषय पत्रकार परिषद घेण्याचा महत्वाचा विषय म्हणजे या आठ दिवसामध्ये आमचे शिवसेनेचे नेते आदरणीय भास्कर शेख जाधव साहेब आणि शिंदे शिवसेनेचे नेते आदरणीय करम कदमसाहेब या दोघांमध्ये टीका टिक्णी चालू आहे नेत्यांमध्ये टीकाटिपणी वादविवाद हे होत असतात परंतु त्यांच्यामध्ये खालचे जे पदाधिकारी आहेत आमच्यासारखे त्यांनी पडलं नाही पाहिजे बोललं नाही पाहिजे परंतु काही लोकांची सवय आहे किंवा त्यांना दिलेले काम आहे त्याप्रमाणे ते प्रत्येक ठिकाणी बोलत असतात परंतु आम्ही कालपर्यंत दुर्लक्ष करत होतो परंतु आता याच्यापुढे काय आम्ही हे सहन करणार नाही एक वेळ आमच्यावर बोलला तर विजयराव जाधव साहेब आहेत साहेब आहेत इथे दादा आहेत आमच्यावर जर बोललात तर आम्ही सहन करू परंतु नेत्यावर ते आमच्या तर आम्ही सहन करणार नाही काल परवा इथले जे शिंदे शिवसेनेचे तालुका प्रमुख आहेत आदरणीय सचिन धारवे आम्ही त्यांना आव दाव करतोय कारण आम्हाला ती बाळासाहेबांची आदरणीय उद्धव साहेबांची आदित्य साहेबांची शिकवण आहे अगदी जे पदाधिकारी असतील जे आपले असतील विरोधक असतील त्यांना आवधावून बोललं पाहिजे परंतु काल त्यांनी आदरणीय आमचे नेते रत्नागिरी जिल्ह्याचे माजी पालकमंत्री महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री माजी यांच्यावरती एकेरी भाषेमध्ये टीका केली आहे Uh, मी दोनच मुद्दे त्यांचे घेत त्यांनी पहिला असं सांगितलं की साहेब आमचे नाचतात तर साहेब नक्कीच नाचतात पण साहेब नाचतात कशामध्ये तर साहेब दिंडीमध्ये नाचतात साहेब वारीमध्ये नाचतात साहेब त्यांच्या दसऱ्याचा जो कार्यक्रम असतो तेव्हा मंदिरामध्ये नाचतात परंतु साहेब चुकीच्या गोष्टीमध्ये कुठे नाचत नाही चुकीच्या गोष्टी काही करत नाही दुसरा विषय त्यांनी सांगितलं की काहीतरी नाट्यगृह खेडमध्ये आम्ही बांधले आता दापोलीमध्ये बांधणार आहे मंडणगडमध्ये बांधणार आहे चिकूनमध्ये बांधणार आहे तेव्हा साहेबांचा काही कार्यक्रम ठेवणार पण तुम्ही त्यांना एवढं सांगेल की थोडीशी तुम्ही लाच बांधका नाट्यगृह बांधत आम्हाला अभिमान आहे ह्याच्या आधी खूप लवकर करायला पाहिजे होतं पण खूप उशिरा त्याची दुरुस्ती केली पण तो आम्हाला अभिमान आहे चांगलं काम केलं परंतु ज्या खेड त्या रस्त्यावरून तुम्ही फिरतायत ते पहिले रस्ते बघा तुमची सत्ता म्हणून तुम्हाला काही खड्डे लागत नाही का लागतायत ना तर ते पहिले तुम्ही रस्ते बघा आणि तिसरा विषय त्यांनी घेतला साहेबांनी काय स्वतःच्या मुलासाठी केलं नाही खरोखर अभिमान आहे आम्हाला अशा नेत्याचा कारण इतर सगळे नेते जर बघितले तर प्रत्येक जर आपल्या मुलासाठी मुलगा कसा आमदार हो खासदार हो यासाठी करतो पण तू साहेबांनी कधी नाही केलं स्वतःचा तो बाब्या आणि दुसराचा तो काट्या असं कधीच साहेबांनी केलं नाही के साहेबांनी प्रत्येक पदाधिकारीचा सन्मान केला ती विक्रांतजी जे सुद्धा अध्यक्ष आहेत ते स्वतःच्या इमतीवरती त्याच्यावर मला सचिन एवढं एवढंच सांगायचंय की प्रथम तुम्ही ठीक आहे तर तुम्हाला दिलेले काम असेल ते प्रथम तुम्ही जे बोलताय ना त्यावेळी यावेळी पहिलं शुद्ध बोला व्यवस्थित बोला हे इश्क पिक्चर आहे बघा अजय देवगणचा आणि आमिर खानचा त्याच्यामध्ये तो एक तोतल्या हिरो आहे म्हणजे पाच लाख नाही पत्तीत लाख रुंगा पत्तीत लाख रुंगा त्याच्या खेड मधले हे धाडवे म्हणजे तोतल्या हिरो आहे खेडमध्ये सचिन धारवे हे तोतल्या हिरो आहे तर मला त्यांना एवढंच सांगायचंय की तुम्ही बोला तुमचं ते काम आहे तुम्हाला दिलेलं तुमच्या मालकाने ते काम आहे परंतु तुम्ही बोलताना आपली मर्यादा आपली पद सांभाळा भास्कर शेठच्या समोर पण उभं राहायचं तुमचं नाही हो भास्कर शेठ तीस वर्ष आमदार आहेत त्याच्यामध्ये पाच वर्ष ते कॅबिनेट मंत्री होते जिल्ह्याचे पालकमंत्री होते तुम्ही समोर पण उभं राहू शकत नाही त्यांचा अभ्यास त्यांचं काम बघता त्यामुळे तुम्ही तुम्ही छोटे मोठे असतील आमच्यावर बोला परंतु आमचे नेटो आणि ह्याच्यापुढे एकच आम्हाला तुम्हाला सांगायचे की तुम्ही आजपर्यंत आम्ही दुर्लक्ष करत आलो परंतु ह्याच्यापुढे तुम्ही जर आमच्या नेत्यांवरती एक वाक्य बोललात तर आम्ही चार वाक्य बोलू आणि आमच्यावर बोला मला माहिती आहे उद्या तुम्ही आमच्यावर बोला विजय जाधव साहेबांवर बोलगा विजय जाधव आमच्या केलं शंकर मोठं केलं अजिंक्य मोठं केलं मी माझं सांगतोय आम्हाला कुणी मोठं केलं नाही आम्ही आमच्या एमतीवरती मोठं झालो दोन हजार दहा मध्ये युवासेनेची स्थापना झाली जिल्हा परिषदच्या सभापती निवास मध्ये मुलाखती झाल्या त्यात तिथे मला मुलाखतीमध्ये मी उपतालुकाकडून झालो त्याच्यानंतर माझं काम बघून मला तालुकाकडून केलं जाधव साहेब त्याच्यानंतर आदरणीय आमचे युवासेनेचे सचिव वरुण सरदेसाई साहेब यांनी माझं काम बघून आदित्य साहेबांकडे शिफारस करून मला युवासेनेचं जिल्हा प्रमुख पद दिलं तसंच विजयराव जाधव साहेब आहेत ते सुद्धा स्वतःच्या हिमतीवरती पंचायत समिती सदस्य झाले सभापती झाले हे सगळे आम्ही तेव्हा कुणी काय के मोठं केलं नाही आम्ही बलकी सगळ्यांनी आम्ही सगळे हे आमचे ज्येष्ठ लोक असतील आम्ही असतील आम्ही आधी केले त्याच्यामुळे ठीक आहे तुम्ही बोलताय परंतु आम्ही आमच्यावर बोललेला सण करू परंतु आमच्या नेत्यावर बोललेला याच्या पुढे सण होणार नाही तुम्हाला दिलेलं काम असेल तुम्ही करा परंतु तुम्ही तुमच्या मर्यादेमध्ये बोला आणि ह्याच्या पुढे जर तुम्ही आमच्या नेत्यावरती एक शब्द बोलला ह्याच्या पुढे आम्ही तुमच्यावर चार शब्द बोलू तुम्हाला सांगतो जय मास्टर उभाट सेनेचे आमचे आमदार आमचे नेते आदरणीय भास्कर शेठ जाधव आज गेली पंधरा दिवस त्यांचा एक झंझावती दौरा प्रत्येक तालुक्यात प्रत्येक गटात प्रत्येक पंचायत समिती गणात चालू आहे परवा हेदवीमध्ये हेदवळ या ठिकाणी आदरणीय भास्करचे जाधव साहेबांचा एक मेळावा होता प्रचंड गर्दी होती त्या मेळाव्याला आणि त्याच ठिकाणी त्याच जागेवर एक आठ दिवसापूर्वी सत्तावीस तारीखला काहीतरी एक मेळावा झाला होता शिंदे सेनेचा त्याच्यामध्ये पक्षप्रवेश झाला होता तो कोणाचा झाला काय झाला तशी आपल्याला काही घेणं दिलं नव्हतं पण त्याच ठिकाणी जो एक प्रचंड मेळावा आदरणीय भास्कर जाधवांचा झाला त्या मेळाव्यामध्ये जे काय बोलायचं ते बोलले किंवा बोलणं झालं त्यानंतर इकडून त्याच्यावर प्रतिसाद दिला गेला आमचं एवढंच म्हणणं आहे काल लवकर त्यांचे तालुका प्रमुख आहेत शिंदेगडाचे तालुका प्रमुख आहेत सचिन धाडवे यांनी काल पत्रकार परिषद घेऊन जी काय आदरणीय भास्कर सावराव जाधवांच्यावर जी काही टीका केली मी एवढंच सांगेन धाडवेला की आपली तेवढी उंची नाही आपण काही गोष्टी बोलताना काही गोष्टी करताना आपली पात्रता किती आहे आपली उंची किती आहे त्या सगळ्याचं भान ठेवायला पाहिजे दोन नेते आहेत ते माझे मंत्री आहेत ते माझे मंत्री आहेत ते नेते काय बोलतील त्याशी त्या तिथपर्यंत आपण पोचू शकत नाही त्या मध्ये काय वार प्रतिवार व्हायचे ते होते पण तुम्ही काही गोष्टी बोलताना त्या सगळ्याचा भान ठेवायचा जावा ठीक आहे तुम्ही कोणाच्या सांगावरून मदत तुम्ही कोणाची नोकरी करताय काय करता हा तुमचा प्रश्न आहे पण काही गोष्टीची माणसाला स्वतःची पात्रता ओळखली पाहिजे आणि त्या पात्रते प्रमाणात बोलावं असे मी सचिन धाडगे विनंती करतो भविष्यात बोलताना विचार करून बोला कारण बोलताना सगळ्याला इथं बोलतच लोक सगळीच बोलतात बोलता। पण आम्ही जर बोलायला लागलो तर ते खूप महाग पडेल त्यामुळे तुम्ही जे काय बोला ते विचार करून बोला एवढंच मी तुम्हाला सांगतो नमस्कार आज आपला मराठी माणसाचा एक सण आहे रक्षाबंधन आहे तर माझ्या खेडवासी सर्वांना आणि शिवसैनिकांना त्यांना शुभेच्छा कालच आम्ही एक बातमी बातमी वाचली एकोणीसशे नव्वद पासून सन्मान्य भास्करराव जाधव यांच्यावर टीका करणारे त्यांचा जन्म नव्हता हो तिथपासून मी शिवसेनेत काम करतोय ते धाडवे काय शिवसेनेचे काय जिल्हा तालुका प्रमुख आहेत मला त्यांना एकच विनंती करायची आहे भास्कर जाधव सरकार सिंहाचा आणि सिंहासारखा घरातणारा आणि तालुक्यात सरकार जेणे तालुका प्रमुख म्हणून शिवसेनेचं काम केलं त्यांना भल्या भल्यानं सोडून ते माझ्याबरोबर जिल्हा परिषद सदस्य होते अरे जिल्हा परिषद सदस्य असावा ते भास्कर शेठ सारखा असावा तो नाही ना तुम्ही नाच्या नाच्या नाचा करता नाचणं हे आमचं मराठी माणसांचं कर्तव्य आहे आम्ही कसऱ्यात नाचतो संगीत नाचतो गणपतीला नाचतो हे आमची हिंदू पारंपरिक आहे नाचं माझा तो का ना वाईट नाही केला तो दिंडीत नसतात तपाशात सर्व करतात बहुगोणी नेताय जनतेचा काम करणारा नेताय कुणाची चुगली चपाटी करणारा ना नेता नाही तो प्रत्येक शिवसेनेत मोठा कसा होईल आणि चांगला कसा होईल अशी त्याची दृष्टी असेल आता ज्या तुम्ही नेत्यामध्ये काम करताना त्यांच्या अधीनी वागता त्या नेत्याकडे चाळीस वर्ष का काम केले मी सकाळी उठली सात वाजता आठ नऊ का रात्री दहा वाजेवर मी काम करतो त्याची वागणूक काय तो कधी कुणाला मोठा होत नाही तुम्हाला फक्त तुमचा उपयोग करून देतोय आज भास्कर जाधव बोला आज हयात चेहरा केसले नाही त्यांच्या पाठी का आम्ही लागून लागून दमलो आता ते एक झाले पण सर्वसामान्य कार्यकर्ता त्यांनी नालायकडून ठरवला असे नेत्याच्या नादा लागू नका आणि धाडवे अरे मी जेव्हा निवडणुकीला उभा आला तेव्हा तू शाही जात होतास माझ्या असे तुला गणवेश दिलाय त्या मारुतीच्या मंदिरमध्ये अरे तुम्ही आमच्यावर टीका करता अरे शिवसेना तुम्हाला कळली नाही ज्या बाळासाहेब स्थानिक आम्ही वावरलेली माणसं रामदासबाई सुद्धा कधी एक नंबर जर बंडोखर असेल तो रामदासबाई आहे त्याला शिवसेने म्हणून बोल घ्यायची त्यांची लायकी नाही त्यांची कारण आम्हाला स्वतः काँग्रेस मध्ये घेऊन जात होता शशी चव्हाण आणि शंकर गांगणे चला आम्ही जांगे दोन दोन हजार पंचवीस का किती लागेल दोन हजार पाच साली नाना नारायण बरोबर आम्ही तिथून सटोपला आणि घरी आलो तुम्ही ह्याच्या बाबतीत बोलू नका भास्कर जाधव चांगल्या प्रकारे काम करतायत आज आमचे नेते आहेत आणि तुम्ही जो आव्हान केला की जिल्हा परिषदला पाच बजोड नाही जिल्हा परिषदच्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये भास्कर शेटच्या नेतृत्वाखाली आमचा अध्यक्ष आणि जिल्हा परिषद ताब्यात घेणारच आमच्या प्रत्येक शिवसैनिकांची ही जबाबदारी आहे हो ना आपण बोलतो जे काय तुमचा धंदा चाललाय त्या तिकडे नोट्याला गाड्या लागत आहेत या पण सर्वसामान्य कार्यकर्ता बोलतो खबरदार आम्ही मुळच्या बाळासाहेबांच्या शिवसेनुकात तुमच्यासारखे इकडून तिथून आलेलं गेलेलं नाही आणि भास्कर सेठ आमच्या रत्नागिरीचे जिल्ह्याचे नेते आहेत आणि भविष्य ते मंत्री होणार हे आमची काळ्या दगडावरती आपण तर आपण बोला कोणावर बोलायचं झालं तर तुम्ही तालुका बोलून परु, तालुका प्रमुख परुन सारखा राहा आम्ही अनेक पद बंगलेत मी तालुक्याचा सभापती बसून बांधकाम सभापती बसून त्या अध्यक्षापर्यंत पण पर तुमच्यासारखा आम्ही कुठं असा लोकांना भंडवलं नाही कोणाला घडवलं नाही आम्ही मी सोडच्या प्रमाणे बाळासाहेबांचं काम केलेलं आहे आज तुम्ही तो आमचा जाधव आहे सुकुलीचा काम करणारा तो तो माझीकडे सारखा येऊन पाया पडतो की कामने जाधव साहेबांकडे गेलो मी रमदानं गेलो पण माझं गरीबांचं काम नाही झालं अरे पहिले त्या गरीबांचं काम कर नंतर कुणाला नाच्या बोलायचं भाजप बोल तू काय लोकांचं हे करतो ते कर म्हणून तुला आम्ही सल्ला देतोय दाडवे साहेब आपण सोयी माहून या एका व्यासपीठावर बसलेला आहे तोल सांगेल म्हणून कुणावर जास्त ठिकाण करू नको तू कारण अजून आम्ही तोंड उघडलं नाही उघडलं तर आम्ही तुम्हाला या तालुक्यामध्ये फिरणं मुश्किल करू नये इथेच थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र